शुक्रवारी मीरा रोडमध्ये राज ठाकरेंनी सभा घेतली. हिंदी सक्ती आणि मराठीच्या मुद्द्यावरून यावेळी राज ठाकरेंनी सरकारवर आसूड ओढले आहेत. Fadnavis आंना चॅलेंजही दिले. त्यावर आता भाजपच्या खास करून उत्तर भारतीय नेत्यांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल सुरू केलाय. पाहूया याच संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
mira रोडमधल्या सभेत राज ठाकरेंची तोफ धडाडली आणि पुन्हा एकदा राज्य सरकारवर आणि प्रामुख्यानं भाजपवर टीकेचे गोळे डागले आणि मराठीच्या मुद्द्यावरून टीका करणाऱ्या अमराठी नेत्यांचाही समाचार घेतला. इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री Fadnavis आंनाही त्रिभाषा सूत्रावरून चॅलेंजही दिलं.
त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. Fadnavis जी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, maharashtra त पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा.
गेल्या काही वर्षात मुंबईत उत्तर भारतीयांचे येणारे लोंढे वाढलेत, पण हे येणारे लोंढे म्हणजे केवळ माणसं नाही, तर हा उत्तर भारतीयांचे मतदारसंघ बनवण्याचा डाव असल्याचा घणाघात राज यांनी केला.
मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मीरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत, हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे. मी गेले 20 वर्ष मी ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून सांगतोय, ही नुसती माणसं येत नाहीयेत, हे नुसते इमारतींमध्ये माणसं येत नाहीयेत. इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत, इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत. नुसती माणसं नाही येत आहेत, हे मतदारसंघ बनवत आहेत.
काही दिवसांपूर्वी मराठीच्या मुद्द्यावरून nishikant dubey या भाजप खासदारानं राज यांच्यावर टीका केली होती. या टीकेचाही समाचार राज यांनी आपल्या भाषणातून घेतला.
त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम mumbai में आ जाओ.
mumbai के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे.
पण राज यांच्या या हल्ल्यानंतर राज विरुद्ध भाजप हे नवं राजकीय युद्ध सुरू झालं. उत्तरेकडच्या भाजप नेत्यांनी राज यांचं मराठी प्रेम सीझनल असल्याचा टोला लगावला.
मेरा सुझाव है कि raj thackeray की प्रवृत्ति को समझिए. raj thackeray का हिंदी विरोध और मराठी प्रेम ये सब सीजनल है. जब चुनाव आता है तभी वो ऐसा करते हैं लोग, और इनको सजा maharashtra की जनता देती है.
5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. हिंदी सक्तीवरून आज राज ठाकरेंच्या सोबत आलेले uddhav thackerayच या विषयातले शकुनी मामा असल्याचा टोला भाजपचे मंत्री nitesh raneंनी लगावला.
माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय किंवा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे, ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची सभा घेतली, ज्याचा हात धरून असं वरती केलं ना, तो हिंदीचा या विषयाचा शकुनी मामा आहे. त्यांनी हिंदीचा सक्तीचा विषय खरं म्हटलं तर सुरू केला.
याच दरम्यान nishikant dubey यांनी एक केलं, ते म्हणजे राज ठाकरेंना पुन्हा डिवचलं. मैंने raj thackeray को हिंदी सिखा दी अशी पोस्ट करत दुबेंनी राज ठाकरेंना पुन्हा डिवचलं. त्यावर मनसेच्या sandeep deshpandeंनी उत्तर दिलंय.
मला असं वाटतं या लोकांचा मेंदूच गुडघ्यात आहे. मला दुबेंना एक प्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला गुजरातमधनं 20,000 बिहारींना हाकलून दिलं, मारून मारून पळवले, त्यावेळेला दुबे कुठे शेपूट घालून बसले होते? या प्रश्नाचं उत्तर पहिले दुबेने द्यावं. मग कोणी कोणाला हिंदी शिकवली तर आम्ही इथे असलेल्या भैयांना मराठी शिकवणार, त्याचं उत्तर देऊ.
दरम्यान राज ठाकरेंनी fadnavisांवर केलेल्या टीकेवरून chandrashekhar bawankuleंनी काय प्रतिक्रिया दिली तेही पहा.
त्या टीका देवेंद्रजीवर करतील आणि त्यामुळे मला असं वाटतं या टीकेला काही अर्थ नाही आहे. त्यांच्या टीका त्यांना लखलाभ आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित maharashtraचा संकल्प केला, तो संकल्पाला देवेंद्रजी पूर्ण करणार आहे आणि त्यामुळं टीका करणाऱ्याला करू द्या, आम्ही आपलं काम करू.
दरम्यान mira road मधल्या सभेनंतर राज ठाकरेंविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली आहे.
raj thackeray यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयासह उच्च न्यायालयामध्ये देखील जनहित याचिका ही दाखल करण्यात आली आहे. घनश्याम उपाध्ये यांच्याकडून ही याचिका ही दाखल करण्यात आली आहे. यामध्ये विजयी मेळाव्यामध्ये raj thackeray यांच्याकडून चिथवणीखोर भाषण करण्यात आलं आणि त्याचबरोबर भाषेच्या मुद्द्यावरून मराठी माणसाकडून जे हिंदी भाषिकांवरती हल्ले होत आहे याला संपूर्णपणे जबाबदार हे raj thackeray आहेत असा आरोप देखील या याचिकेमध्ये करण्यात आला आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीपासून raj thackeray विरुद्ध भाजप आणि महायुती असं चित्र वारंवार दिसलंय आणि आता त्रिभाषा सूत्रावरून हा वाद आणखी टिपेला पोहोचलाय. Bureau report, ABP Majha.